मोटरसायकलने धडक देऊन सायकलवरील चौदा वर्षाच्या मुलास जखमी केले, तर जखमी मुलाच्या आई-वडिलांना शिवीगाळ केल्याची घटना मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता तुंगमध्ये घडले. या प्रकरणी रावसाहेब बाळकृष्ण कदम वय पन्नास, मगदुम गल्ली तुंग यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार शुभांगी सुरेश चव्हाण वय बावीस, सौरभ सुरेश चव्हाण वय पंचवीस आणि वैशाली सुरेश चव्हाण वय बेचाळीस, सर्व राहणार खंडोबा मंदिर पाठीमागे तुंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांचा मुलगा वरद रावसाहेब कदम वय चौदा हा तुंग ते कृष्णानगर येथे क्लासकरिता त्याच्या सायकलवरून जात असताना तुंगमध्ये दिलीप कापसे याच्या घरासमोर आला असता संशयित शुभांगी चव्हाण यांनी एम एच बारा यू ए बेचाळीस चोवीस ही गाडी भरधाव वेगात चालवून सायकलला समोरून धडक दिली. या अपघातात वरद खाली पडून त्याच्या दोन्ही हाताच्या कोपऱ्याला कमरेला मार लागलाय. तर झाल्या प्रकाराबाबत संशयित शुभांगी चव्हाण, सौरभ चव्हाण आणि वैशाली चव्हाण यांनी फिर्यादी आणि फिर्यादी यांची पत्नी नम्रता हिला शिवीगाळ केली, असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार पोलिसांनी तिघांच्यावर रात्री पावणे बारा वाजता गुन्हा दाखल केलाय.